माननीय आमदार श्री प्रशांतदादा ठाकूर आपणास वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. माननीय आमदार श्री प्रशांतदादा ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण कार्यक्रम गुरुवार दिनांक 8 ऑगस्ट 2024 रोजी चिंचवली इथे. शुभेच्छुक श्री राजेश जयराम भगत, अध्यक्ष, भाजप कर्जत तालुका. सौ नम्रता कांदळगावकर, अध्यक्ष, कर्जत तालुका महिला मोर्चा भाजप. राष्ट्रवादीचे नेते प्रशांत पाटील यांचं दुःखद निधन झाल्यानंतर राष्ट्रवादीमध्ये मोठ्या प्रमाणात पोकळी निर्माण झाली आहे. उरण पनवेल या परिसरामध्ये आता राष्ट्रवादी ताकदवान नेता राहिलेला दिसून येत नाहीये. शरद पवारांच्या किचन कॅबिनेटमध्ये भावना घाणेकर यांचा समावेश होतोय. भावना घाणेकर सध्या शरद पवार गटाच्या सरचिटणीस पदाची धुरा सांभाळत आहेत. महिलांच्या प्रश्नांवर आक्रमक भूमिका मांडणाऱ्या त्या ओळखल्या जातात. तसंच चित्राताई वाघ यांना सडेतोड उत्तर देण्यामध्ये भावनाताई अग्रेसर असतात. प्रशांत पाटील यांचं दुःखद निधन झाल्यानंतर कार्यकर्त्यांना भेटण्यासाठी शरद पवार भावना घाणेकर यांच्या कार्यालयामध्ये आले होते. त्यामुळे शरद पवारांकडून भावना घाणेकर यांना राजकीय ताकद देण्याचा प्रयत्न दिसून येतोय. याआधीसुद्धा भावना घाणेकर यांना राजकीय ताकद पवारांकडून दिली होती. मात्र प्रशांत पाटील यांच्या दुःखद निधनानंतर भावना घाणेकरांकडे रायगडची जबाबदारी पुन्हा एकदा येण्याची शक्यता व्यक्त केली जाते. त्यामुळे शरद पवारांकडून भावनाताईंना राजकीय ताकद देऊन त्यांचा राजकीय पुनर्वसन करण्याचं ठरवलेलं दिसून येत आहे. VikasNama, Karjat.